नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव श्रावणी उमाकांत काष्टे. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा Pankanergao. आमच्या शाळेमध्ये ग्रंथालय झालेलं आहे. मी त्या ग्रंथालयामधून हे पुस्तक घेतलेले आहे. या पुस्तकाचे नाव आहे बक्षिसाच्या क कथा. या पुस्तकाचे लेखक आहे प्रा प्रकाश सरदेसाई. या पुस्तकाची किंमत आहे फक्त पंचवीस रुपये. मी तुम्हाला या पुस्तकाविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. या पुस या पुस्तकात खूप छान कथा आहे. मी तुम्हाला ती साजरी करत आहे. एके दिवशी एके दिवशी एक मुलगा होता. ते त्या त्याचे नाव होते मानव. ते ते हुशार आणि बोलायला हुशार आणि बोलायला सुंदर आणि बोलका असा त्याचा स्वभाव होता. एके दिवशी ते त्या त्याच्या घरचे सगळे आंघोळ करून घेत होते. ते ते मानव त्या त्याच्या आईकडे पाहू लागला. त्या त्याची आई पटकन स्वयंपाक ते आवरून घेऊ लागली आणि त्याचे बाबा कांडूक हे करू लागले आणि मग त्याच्या आईने बिन त्याच्या आईने बी त्याला आंघोळ घातली आणि ते त्याच्या आईने बिन त्याला आंघोळ घातली आणि त्याला कपडे गिपडे घातले आणि वरी नेले. त्याचे आजोबा त्याचे आजोबा त्याचे आजोबा त्याचे आजोबा कांडूकला शिलू लागले आणि ते कांडूक बांधत होते. मग त्याच्या आईने त्या गुढी ते गुढीपाडव्याचा सण होता. त्याच्या आईने त्याच्या आईने त्या त्या लाकडाला साडी बांधली आणि तांब्या घातला आणि प प्रे प्रेमाने पूजा केली. प्रेमाने पूजा केली आणि प्रेमाने पूजा केली आणि ते ते पाहू लागला की अरे, आज गुढीपाडव्याचा सण आहे. सगळ्यांनी पूजा केली. सगळ्यांनी पूजा केली आणि पूजा झाल्यानंतर ते पूजा झाल्यानंतर ते ते खाली जेवायला गेले आणि त्या त्या गुढीला त्यांनी बत्तीसाची बत्तीसाची गाठी घातली. ते त्याच्या मनात असं चालू होतं की अरे, हे तर गुढीपाडव्याचा सण आहे. गुढीपाड आपल्याला काहून सांगितले नाही? त्याच्या आईने त्या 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 त्याने त्याच्या आईला विचारले की आज कशाचा सण आहे? त्याची आई म्हणली, अरे, आज गुढीपाडव्याचा सण आहे. त्या मग त्याच्या आजोबा त्याच्या त्याच्या प बाबांनी त्या गुढी त्या त्या गुढीला गट दोरीने घट्ट बांधून घेतले, हलाव नाही डुलाव नाही म्हणून. आणि घट्ट बांधून घेतल्या आणि ते घरी गेले, खाली गेले. खाली गेल्यानंतर जेवले. गप्पा चालू होत्या त्याच्या. ते जेवता जेवता गप्पा करू लागले. ते ते मानव म्हणाला ते मानव म्हणाला ते मानव म्हणाला की गुढीपाडव्याचा सण म्हणजे काय? त्याची आई म्हणाली की गुढीपाडव्याचा सण वर्षातून एकदाच येतो. ग ती गु ती गुढी एकदा वर्षातून आपण एक एकदाच मांडतो. त्याचे ते म्हणाला, हा एकदाच मांडतो. मग त्या त्याच्या आज ते म्हणाला की जेवताना तर खूपच मज्जा आली. ते ते मग जेवताना तर खूपच मज्जा यायली. त्याचे आजोबा म्हणे की जेवण झाले की खूपच मज्जा येईल. जेवण झाल्यानंतर एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.